Hello friends, welcome back to my channel. मुंबईउच्चन्यायालय मागील वर्षी प्रश्नपत्रिका पंधरा आपण बघत आहोत. याआधी एकूण चौदा प्रश्नपत्रिका आपण बघितल्या आहेत, त्या सगळे पी I Q आहेत. हे सुद्धा पी I Q आहेत. येणारी जी एक्झाम आहे, कोणत्याही पदासाठी तुम्ही फॉर्म भरला असेल तर सगळे पी I Q अत्यंत महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, तर आजचा आपला पहिला प्रश्न बघूया. भारतातील आर्थिक आणीबाणी किती वेळा घोषित करण्यात आली? तर बघा, एकूण ऑप्शन जे आहे ते क असणार आहे, कधीही आणीबाणी ही घोषित केलेली नाही आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती कोण करते? तर ऑप्शन क्रमांक अ, भारताचे सरन्यायाधीश आणि राज्याच्या राज्यपालांच्या साहाय्याने भारताचे राष्ट्रपती करतात. पुढचा प्रश्न बघा, स्वतंत्र भारतातील केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सदस्य बनणाऱ्या पहिला महिला कोण होत्या? तर ऑप्शन क्रमांक ड म्हणजेच राजकुमारी कौर होत्या. चौथा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे अध्यक्ष असलेले भारतीय कोण होते? तर ऑप्शन क्रमांक ब म्हणजेच न्यायमूर्ती नागेंद्र सिंह हे होते. प्रश्न पाचवा, आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर तो एकूण नऊ वर्षाचा असतो, ऑप्शन क्रमांक अ. प्रश्न सहावा बघा, काळ्या जमिनीला काय म्हणून ओळखले जाते? तर काळ्या जमिनीला अ काळ्या कापसाची, ब रेंगूर, म्हणजेच ऑप्शन क्रमांक क अ आणि ब दोघं म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न बघा, वनस्पतीचा किती टक्के भाग पाण्याने भरलेला असतो? तर ऑप्शन क्रमांक ब नव्वद टक्के भाग हा पाण्याने भरलेला असतो. आठवा प्रश्न बघा, E O S N one Anvesha काय आहे? तर ते जे आहे ते पृथ्वी निरीक्षण उपग्रह आहे, ज्याचं आज म्हणजेच बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रक्षेपण होणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, परमरुद्रम या अत्याधुनिक सुपर कम्प्युटिंग सुविधेचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर बघा, ऑप्शन क्रमांक क I I T Mumbai येथे करण्यात आले आहे. पुढचा आणि दहावा शेवटचा प्रश्न बघा, मध्यान्ह आरोग्य आहार योजनेअंतर्गत प्राथमिक शाळेच्या पोषणामध्ये आहारमध्ये कॅलरीज अपेक्षित आहेत. तर किती कॅलरीज अपेक्षित आहेत? तर एकूण ऑप्शन क्रमांक ड चारशे पन्नास कॅलरीज अपेक्षित आहेत. तर बघा, उच्च स्तरावरती सातशे कॅलरीज अपेक्षित आहे आणि वीस ग्रॅम प्रोटीन्स म्हणजेच प्रथिने, आणि प्राथमिक स्तरावर चारशे पन्नास कॅलरीज आणि बारा ग्रॅम प्रोटीन्स म्हणजेच प्रथिने अपेक्षित असतात. ठीक आहे, तर बघा, हे सगळे महत्त्वाचे प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झामसाठी खूप उपयुक्त आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.